नमस्कार मित्रांनो, गेल्या दोन दिवसांपासून महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सोबतच वादळी वारा व गारपीटही काही ठिकाणी झाल्याचे दिसून आले आहे. तरी अशा पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं घराचे पत्रे उडून जाणे, म्हणजे घराची पडझड होणे, एखाद्याच्या घराची भिंत कोसळणे, शेतातील कांदा, गहू या पिकांचं नुकसान होणे, तसेच फळबागामध्ये सध्या द्राक्ष पिकाचा व आंब्याच्या पिकाचा मोसम चालू असल्यामुळे या पिकांचं फार मोठ्या प्रमाणात अशा वादळी वाऱ्यामुळे नुकसान होत असतं. तर अशा वेळी आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय केलं पाहिजे, तर आपल्या कोणत्याही पिकाचं अथवा कोणतंही नुकसान झाल्यानंतर सर्वात प्रथम आपण आपल्या गावातील जे कोणी तलाठी भाऊसाहेब असतील त्यांच्याशी संपर्क करायचा आहे व अशा झालेल्या नुकसानीबद्दल सर्वात प्रथम त्यांना माहिती द्यायची आहे. कारण शासन निर्णयाप्रमाणे ज्यावेळी एखाद्या ठिकाणी अवकाळी पाऊस, गारपीट अशा घटनामुळे नुकसान होत असते त्यावेळी अशा नुकसानीची माहिती ही चोवीस तासाच्या आतच द्यायची असते. कारण अशा नुकसानीची भरपाई नुकसान भरपाईची माहिती ही चोवीस तासात दिल्यानंतर त्याबाबत नुकसान भरपाई आपल्याला मागता येत असते. त्यामुळे सर्वांनी आपल्या गावातील जे तलाठी भाऊसाहेब असतील त्यांच्याशी तात्काळ लगेचच संपर्क करायचा आहे. त्यानंतर तलाठी भाऊसाहेबांकडून आपल्या झालेल्या नुकसानीचा सर्वप्रथम पंचनामा करून घ्यायचा आहे. पंचनामा करताना घ्यावयाची काळजी म्हणजे शक्यतो मोघम स्वरूपाचा, म्हणजे उगीचच अवाढव्य नुकसान झाल्याचं दाखवण्याची आवश्यकता नाही. आपलं जे काही नुकसान झालं असेल त्या संपूर्ण नुकसानीचा पंचनामा करून त्यावरती आपल्या जवळील, आपल्या शेजारील चार ते पाच लोकांच्या त्यावरती सह्या घ्यायच्या आहेत. तो पंचनामा तहसील कार्यालयामध्ये दाखल करून त्याची एक आपल्याकडे पोहोच ठेवायची आहे. कारण पुढच्या वेळी म्हणजेच नंतर जेव्हा नुकसान भरपाई शासनाकडून दिली जाते अशा वेळी आपल्याकडे एक पोहोच असणं गरजेचं आहे. कधी कधी सरकारी कार्यालयाकडून आपण केलेले पंचनामे हे गहाळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्या पंचनाम्याची पोहोचसुद्धा आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर घर पडझड व शेती पिकांच्या नुकसानीबाबतच नाही, तर जर आपल्या एखादं पाळीव प्राणी म्हणजेच गाई, म्हैस, बैल, शेळी अशा कुठल्याही प्राण्याला जर नुकसान झाले असेल किंवा त्यामध्ये मध्ये ते मेले असेल, अशा वेळी अशा प्राण्यांचा देखील आपल्याला वरील मागे सांगितल्याप्रमाणेच पंचनामा करून घ्यायचा आहे. शक्यतोवर घटना घडल्यापासून चोवीस तासाच्या आतच पंचनामा करण्याची खबरदारी ही स्वतः शेतकरी बंधूंनीच घ्यायची आहे. कारण जर आपल्याकडून अशा गोष्टींसाठी एक दोन दिवसांचा जरी उशीर झाला तरी नुकसान भरपाई मिळण्यासाठी आपणास अडचण येऊ शकते. त्यामुळे सर्वांनी या सर्व गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तसेच वादळ वारे व यापासून आपले संरक्षण देखील करायचे आहे. धन्यवाद.